नमस्कार मंडळी, आज मी एक अशी गोष्ट सांगणार आहे जी फक्त गोष्ट नाही, ती आपल्या महाराष्ट्राच्या भक्तिपंथाची आणि देवभक्ताच्या नात्याची अमूल्य कहाणी आहे. विठोबा अवताराची कथा. कोण आहे हा विठोबा? का उभा आहे विटेवर? कोणासाठी आणि किती काळापासून? ही कथा हजारो वर्षांपासून लोकांनी तोंडपाठ केली, पण तिच्या मूल मुळाशी जाऊन बघायचं आज. पुराणात विठोबाचा उल्लेख काय सापडतो? तर विठोबाचा उल्लेख स्कंदपुराण, पद्मपुराण, भावार्थ रामायण आणि भागवत पुराणातही सापडतो. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांनी त्याला श्रीकृष्णाचा साक्षात अवतार म्हटलं आहे. पंढरपूरला भूवैकुंठ म्हटलं जातं, म्हणजे पृथ्वीवरचं वैकुंठ. आता बघू आपण कथा काय आहे. प्राचीन काळी कुशावती नगरीत पुंडलिक नावाचा एक तरुण राहत होता. तो आई-वडिलांचा अपमान करणारा, विषयभोगात रमणारा होता. पण पुढे काही घटनांनी त्याचं मन बदललं. एक दिवस तीन ऋषी त्यांच्या घरी आले, कुश, कुमुद आणि कुवेश. त्यांच्या पायाला चिखल आणि पानं लागलेली होती, म्हणून त्यांनी पाण्याची मागणी केली. पण पुंडलिकाने त्यांना घराच्या बाहेर झोपायला सांगितलं. तेव्हा रात्री पुंडलिक पाहतो की ते ऋषी दिवसभर एका स्त्रीची सेवा करत आहे. ती स्त्री नेहमी अश्रू ढाळत असते. पुंडलिकाने विचारलं, हे कोण? ऋषींनी सांगितलं, ही पृथ्वी माता आहे, लोकांच्या पापाने दुःखी झाली आहे. हे ऐकून पुंडलिकाचा अहंकार गळून पडला. तो आपल्या आई वडिलांजवळ गेला, क्षमा मागितली आणि त्यांची सेवा करू लागला. आता बघू आपण श्री विष्णू पंढरपुरात का आले. पुंडलिकाच्या ह्या परिवर्तनाने सर्वत्र चर्चा झाली. श्री विष्णू स्वतः त्याच्या भक्तीची परीक्षा घ्यायला कुशावती नगरीत आले. त्यावेळी पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होता. त्याने श्री विष्णूला दरवाजात थांबायला सांगितलं आणि एक वीट पुढे टाकली. हे प्रभो, क्षमा करा, सध्या आई वडिलांची सेवा करत आहे, कृपया या विटेवर थांबा. श्री विष्णू समाधानी झाले. त्यांनी विटेवर उभं राहत डावा हात कंबरेवर आणि उजवा गुडघ्यावर टेकवत पुंडलिकाची भक्ती स्वीकारली. तेव्हापासून त्यांना विठोबा किंवा पांडुरंग म्हणतात. आता बघू आपण पांडुरंग नाव कसं पडलं. पांडुरंग या नावाचा अर्थ पांडू म्हणजे शुभ्रवर्णाचा आणि रंग म्हणजे रूप किंवा स्वरूप, म्हणजे शुभ्रवर्णी परमात्मा. तसंच श्रीकृष्णही गहूवर्णी असल्याने विठोबाच्या मूर्तीला कृष्णतुल्य अवतार मानलं जातं. आता बघू आपण संत परंपरेत विठोबाचं स्थान काय आहे. संत नामदेव, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांनी विठोबाला आपला आत्मा समजला. त्यांच्या अभंगात विठोबाची महती गायली आहे. नामदेव म्हणतात, पंढरीचा विठोबा माझा भाव वडील. संत ज्ञानेश्वर म्हणतात, पंढरीनाथा पांडुरंगा तुची मजसी पाहिजे. आता बघू आपण विठोबाचा अवतार वेगळा का आहे. हिंदू धर्मात विष्णूचे अनेक अवतार आहेत, राम, कृष्ण, वामन, नरसिंह. पण विठोबा मात्र एकमेव भक्ताच्या प्रेमाने विटेवर उभा राहिलेला देव आहे. कोणत्याही वेदशास्त्रात, पुराणात असं उदाहरण नाही जिथे देव भक्ताच्या घरी येऊन विटेवर उभा राहिला. यातून आपल्याला फार सुंदर शिकवण मिळते. प्रेम, भक्ती आणि आई वडिलांची सेवा ह्या तीन गोष्टींनी देवाला सुद्धा आपण गती देऊ शकतो. आता आपण या व्हिडिओचा निष्कर्ष थोडक्यात बघू. तर मंडळी, विठोबा म्हणजे श्रीकृष्णाचं साकार भक्तिरूप. भक्त पुंडलिकाच्या सेवेमुळे विटेवर उभा राहिलेला परमेश्वर. तो भक्ती, प्रेम आणि करुणेचा मूर्तिमंत अवतार आहे. Pandharpur हे भूवैकुंठ, वारी ही भक्तिपंथाची शृंखला आणि विठोबा म्हणजे आपल्या अंतःकरणातला आत्मारूप. कसा वाटला विठोबा अवताराचा इतिहास? कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण विठोबाच्या मूर्तीवरील गुपित उलगडणार आहोत. जय जय रामकृष्ण हरी. पांडुरंग विठोबा महाराज की जय. धन्यवाद.